आज मस्त आपण एकदम छान असं हिरव्यागार मिरचीचं लोणचं करणार आहोत, अगदी तेही 15 मिनिटात आणि तेही अगदी घरच्याच वस्तूंमध्ये आपण हे तयार करणार आहे. एकदम झटकीपट, भाजीला काही नसले ना तरी सुद्धा आपण हे मिरचीचं लोणचं एकदम सहज खाऊ शकतो. इतकं सुंदर आणि इतकं स्वादिष्ट तयार होतं हे आणि नेहमी नेहमी करण्याची इच्छा होते. मार्केटमध्ये मिरच्या पण खूप सुंदर आलेल्या आहे, एकदम हिरव्या हिरव्यागार. यामध्ये तुम्ही अगदी खूप तिखट असणाऱ्या मिरच्या सुद्धा घेऊ शकता किंवा अगदीच तिखट चालत नसेल तर कमी तिखट मिरच्या सुद्धा घेऊ शकता. एकदम सुंदर लोणचं तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहा, इथे मी एकदम अशा ह्या थोड्याशा तिखट मिरच्या आहे, एकदम स्वच्छ धुवून आणि मस्त कोरड्या अशा पुसून घ्यायच्या आहेत. बघा, याचे देठ पण बघा तुम्ही किती छान असे मस्त हिरवे हिरवेगार आहे, म्हणजे अगदीच ताज्या मिरच्या आहेत या. आणि हे आपल्याला अशाच घ्यायच्या आहेत आणि देठं काढायच्या आधीच आपल्याला हे धुवून स्वच्छ करून एकदम पुसून घ्यायचे आहे. देठं काढल्यानंतर अजिबात धुवायचं नाही. देठं काढल्यानंतर जर धुतलं तर मग मात्र पाणी त्याच्यामध्ये जाईल व आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता आहे, नाही खराबच होईल. त्याच्यामुळे देठं काढायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, मस्त कोरडं पुसून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे छान असं कोरडं पुसून घेतलंय, धुतलंय मी. आता त्यानंतर त्याचे देठं जे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळे देठं मी काढून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता सगळे देठं काढून घेतलेले आहे. आता हे तुम्ही हाताने तोडू शकता किंवा मी इथे कैचीने तोडणार आहे. म्हणजे काय होतं की काही जणांना हाताला मिरच्यांमुळे आगाग होते तर ती होणार नाही. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मिरच्या कशा कट करायच्या आहे, उभ्या कट करायच्या आहे किंवा मिरचीचे 2 तुकडे करायचे आहे किंवा मिरचीचे 4-5 तुकडे करायचे आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे मी या पद्धतीने मी मिरच्यांचे असे बारीक बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही हाताने देखील तोडू शकता, पण हाताची आगाग होते म्हणून मी इथे कैचीचा वापर केलेला आहे. तर आता हे तोडून होते तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लोणचं तयार झाल्यानंतर नक्की मला कमेंट करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्समध्ये नक्की माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पहा, आता आपल्याला हे सगळ्या मिरच्यांचे आहे कट करून झालेले आहे आणि आपण त्यांना आता सगळ्या त्यांच्या बिया देखील आपण काढून घेतलेल्या आहे, जितक्या निघतील तितक्या. आता इथे माझ्या ज्या 225 ग्रॅम ह्या मिरच्या होत्या, यामध्ये मी 3 मोठे मोठे लिंबू घेतलेले आहे व त्याचा आपल्याला आता ज्यूस काढून घ्यायचा आहे लिंबाचा. तर मग मी तो काढून घेत आहे पहा. आणि तुमच्याकडे जर अगदीच लिंब नसतील तर मात्र तुम्ही व्हाईट व्हिनेगर जरी वापरलं, प्रिझर्वेटिव्हचं काम करतं ते, तर ते देखील चालेल. पहा, इथे माझं अर्धा वाटी जे आहे हे लिंबाचा रस निघालेला आहे.
आणि हे जे आहे त्याचे ते लिंबाचं एक तर तुम्ही लोणच्यात वापरू शकता किंवा नाहीतर मग त्याचं पुन्हा सरबत तयार करू शकता. म्हणजे पाण्यामध्ये टाकून अगदी खूप सुंदर लागतं हे सरबत, अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही काही. आता हे जे अर्धा वाटी जे लिंबाचा रस निघालेला आहे हा पूर्ण मिरच्यांमध्ये टाकून घेणार आहे मी. खूप सुंदर चव येते याने आणि खूप छान अगदी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता याच्यामध्ये 3 चमचे मी मीठ घालून घेणार आहे. मीठ देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि लोणचं म्हटलं की मीठ हे जास्त टाकायचं, कारण त्यामुळे काय होतं की लोणचं फार काळ टिकण्यास मदत होते. ते इथं मी 3 चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्या मिरच्या, लिंबू आणि मीठ याच्यामध्ये व्यवस्थित छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. पहा अगदी एकदम मस्तपैकी. आणि तुम्हाला जर हे ऊन असेल तर तुम्ही उन्हात देखील वाळवू शकता, 2-3 दिवसही वाळवू शकतात किंवा एखाद दिवस सुद्धा तुम्ही वाळवू शकतात. पण आता ऊन वगैरे नसल्यामुळे मी हे फक्त अगदी 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहे बाजूला. तर तोपर्यंत आपल्याला लोणच्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 चमचे बडीशेप घेतलेले आहे. तुमच्याकडे जी पण असेल जाड बारीक हरकत नाही, कोणतीही चालेल. तर तुम्ही इथे 3 चमचे मी बडीशेप घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी इथे 3 चमचे धने घेतलेले आहे, अख्खे धने घेतलेले आहे इथे मी. त्यानंतर मी इथे 3 चमचे आपली मोहरी घेतलेली आहे. आता ही आपली नेहमीची रेग्युलर मोहरी आहे जी आपण भाजीला फोडणीला घालतो. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल विदाऊट सालांची किंवा तशी डाळ असेल ती पण चालेल. आता इथे मी अर्धा चमचा इथे मेथी घेतलेली आहे. जास्त मेथी घालायची नाही, फक्त आपल्याला टेस्ट येण्यापुरती घालायची आहे, नाहीतर मग आपलं लोणचं हे कडू होईल. आता हे छान अगदी मंद गॅसवर आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही हे अगदी उन्हात देखील वाळवून घेऊ शकता. पर्पज एवढाच आहे की यामधलं सगळं जर मॉइश्चर आहे ते उडून जायला पाहिजे, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे हे टिकण्यास, फार काळ टिकण्यास मदत होते. फार एकदम छान असं गरम झालंय आणि वास पण खूप सुंदर आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आता त्याच पॅनमध्ये मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त हे तेल गरम करून घेणार आहे. पहा इथे मी आपलं रेग्युलर जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तेच तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी मोहरीचं तेल जरी घेतलं तरी चालणार आहे. पहा आता हे छान मस्तपैकी गरम करून घ्यायचं आहे अगदी धूर निघेपर्यंत. त्याच्यानंतर अगदी 5 ते 6 मिनिटांनंतर आपल्याला हे तेल थोडंसं गार झाल्यानंतर मग आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. अगदी जर गरम तेलामध्ये जर हिंग घालून घेतलं तर ते जळू शकतं. यातच तुम्हाला जर हळद, तिखट, मीठ जर टाकायचं असेल तर ह्यावेळेस देखील तुम्ही टाकू शकतात किंवा नंतरही टाकू शकतात. तर मी नंतर टाकणार आहे. आता तोपर्यंत बघा आपले हे जे धणे, बडीशोप वगैरे जे आहे हे छान अगदी भाजून गार झालेलं आहे. तर आपल्याला हे अगदी जाडसर मिक्सर मधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी फाईन पावडर करायची नाहीये. जेव्हा आपण लोणचं खाऊ तेव्हा ते आपल्या दाताखाली यायला पाहिजे. पहा, पाहू शकता तुम्ही हे अशा प्रकारे हे छान अगदी जाडसर मी दळून घेतलेलं आहे.
वास खूप सुंदर येतो आणि भाजल्यामुळे तर खूपच छान वास येतो आहे. बघा आता हे बाजूला ठेवूया. आता इथे बघूया आपण. बघा आता मिरच्यांनी अगदी लिंबाचा रस आणि मीठ पूर्ण शोषून घेतलेला आहे. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे यांना एकदम छान अगदी मस्तपैकी. आणि किती हिरव्या हिरव्यागार अगदी मिरच्या आहेत या. आता हे सगळं झाल्यानंतर आपण जो मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला होता तो यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचा आहे. तर मी हा पूर्ण टाकून घेणार आहे यामध्ये आणि छान व्यवस्थित अगदी मस्त आपल्याला हे मिक्स
घ्यायचं आहे.
वासामुळे आणि ते दिसण्यामुळे पण खाण्याची इतकी तीव्र इच्छा होते. तुम्ही आता हे लगेच खाऊ पण शकतात किंवा 2 दिवसानंतर अगदी मुरल्यानंतर पण तुम्ही हे खाऊ शकतात. पहा आता हे सगळं छान झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा इथे मी कलोंजी टाकून घेत आहे. बघा कलोंजी ही अशीच टाकायची आहे आपल्याला, भाजायची वगैरे नाही, ही वरतून ही अशीच टाकायची असते. आणि यामध्ये मी आता 2 चमचे ही काश्मीरी लाल मिरची टाकून घेणार आहे, कारण ही फक्त कलर येण्यासाठी. आणि त्यानंतर 1 चमचा किंवा पाऊण चमचा इथे मी हळद घालून घेणार आहे. बघा आता हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर कलर आलाय ना, अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा, खूप सुंदर आणि झटकीपट होणारं हे लोणचं आहे आणि हे तुम्ही केव्हाही करू शकता. आता बघा हे तेल अगदी आपलं छान असं मस्त गार आणि हे तेल गारच होऊ द्यायचं आहे. अगदी कोमट जरी असलं तरी चालणार नाही, नाहीतर आपल्या ह्या ज्या मिरच्या आहे ह्या सगळ्या शिजून जातील, तर आपल्याला तसं करायचं नाहीये. तर अगदी एकदम गार झाल्यानंतरच आपल्याला हे सगळं तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं तेल मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि एकदम छान असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. एकदम सुंदर छान झालेलं आहे हे लोणचं. आणि हे घरच्याच अगदी सगळ्या वस्तू आपल्या घरच्या घरीच असतात, त्याच्यामुळे जास्त काही अगदी बाजारात जा आणि काही वस्तू आणा असं काही नाहीये. आता हे जास्त काळ टिकण्यासाठी इथे मी व्हिनेगर घेतलेलं आहे, 3 टेबलस्पून हे व्हाईट व्हिनेगर इथे मी टाकून घेणार आहे. पहा याने पण अगदी व्हिनेगर पण प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तर आपलं लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. बघा आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवून आपण एक बॉटल जी आहे काचेची बॉटल अगदी स्वच्छ धुवून आपली अगदी मस्त उन्हात वाळवून घ्यायची आहे किंवा 2-3 दिवस तरी वाळवून घ्यायची आहे. अगदी त्याला पाणी अजिबात नकोय, एकदम मस्त. आता यामध्ये तुम्ही कोळसा जाळून पण तुम्ही यामध्ये वाफ देऊ शकता, म्हणजे अगदी स्मोकी इफेक्ट येतो आणि आपलं लोणचं पण खराब होत नाही. पण हरकत नाही, असंही टाकलं तरी चालेल आणि तसंही तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकू शकता. बघा एकदम अशी कोरडी बरणी आहे ही काचेची आणि शक्यतो काचेच्याच बरणीमध्ये लोणचं ठेवायचं म्हणजे छान राहतं आणि दिसतं पण छान. बघा आता हे सगळं लोणचं मी या बरणीमध्ये घालून घेणार आहे. अगदी थोडं थोडं हळूवार हाताने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे.
म्हणजे कशी आपली बरणी पण स्वच्छ दिसते. अगदी घाई नाही करायची. बघा हे सगळं लोणचं मी आता ह्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा आपलं किती सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे ना. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला तुमच्या ज्या पण आवडीच्या मिरच्या आहे तुम्ही यामध्ये टाकू शकता. बघा आता हे छान असं व्यवस्थित लावून ठेवून द्यायचं आहे. बघा एकदम सुंदर कलर आलेला आहे पहा, एकदम छान. अगदी माझ्या ड्रेसचा कलर ह्या बॉटलमध्ये दिसत आहे, एकदम मस्त झालेला आहे पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, मजेत रहा. धन्यवाद.